शिराळा गावातील शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या नागपंचमीच्या मानाच्या पालखीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. गोरक्षनाथ महाराजांच्या कृपास्थानी मानले जाणारे हे जागृत स्थान दरवर्षी नागपंचमीच्या दिवशी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान ठरते. महाजन घराण्यापासून निघणारी ही मानाची पालखी विविध पारंपरिक मार्गावरून गावात मिरवली जाते. यामध्ये 12 बलुतेदार समाजाचा विशेष मान, पारंपरिक पूजनविधी, नागमूर्तीची सजावट आणि गावात फिरणारी भक्तिमय पालखी यामुळे संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघतो. सध्या नागमूर्तीची पारंपरिक रंगकाम, पालखी सजावट आणि पूजेची तयारी जोरात सुरू आहे. नागपंचमीच्या दिवशी सकाळपासून पालखी मिरवणूक, विविध मंदिरांमध्ये पूजन आणि सायंकाळी उत्तर पूजेनंतर पालखी महाजन घरी परतते. गावातील भाविकांसोबतच दूरदूरच्या ठिकाणाहून श्रद्धाळू या परंपरेत सहभागी होण्यासाठी शिराळ्याकडे येत असतात. गावातील शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.